नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. Kelghar घाटात सुरू असलेल्या खोदाईच्या कामामुळे वृक्षसंपदेवर घाला घालण्यात येत आहे. त्याचबरोबर ही खोदाईचे काम कोणत्या निकषांवर केले जात आहे, त्याचबरोबर वन विभागाकडून या खोदाईच्या कामासाठी परवानगी घेतली गेली आहे का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सादिक सय्यद यांनी. केळघर घाटातील काळाकडा ते महाबळेश्वर शहरापर्यंत खाजगी टेलिकॉम कंपनीच्या केबलच्या खोदाईचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खोदकाम करत असताना रस्त्यालगतची वृक्ष तोडली गेली आहेत. महाबळेश्वर केळघर हा घाट असल्याने दिशादर्शक फलक अत्यंत गरजेचे आहेत, तरी देखील खोदकामामुळे दिशादर्शक फलक पाडलेले आहेत. वन विभागाने टेलिकॉम कंपनीला इको सेन्सिटिव्ह झोन असताना परवानगी दिली कशी, हा संशोधनाचा विषय झाला आहे. टेलिकॉम कंपनीच्या खोदाईमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दिशादर्शक फलक पडलेले आहेत. सरकारी विभागच नुकसान करणाऱ्या टेलिकॉम कंपनीविरोधात अधिकारी गुन्हा दाखल का करत नाहीत? संबंधित टेलिकॉम कंपनीवर सरकारी मालमत्तेचे आणि पर्यावरणाची हानी केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करणार का, अशी चर्चा जोर धरू लागली आहे. सातारा जिल्ह्याच्या उपवन संरक्षक आदिती भारद्वाज यांच्या परवानगीमुळे खाजगी टेलिकॉम कंपनीने महाबळेश्वर मेढा रस्त्यालगत असलेली वृक्षांच्या मुळावर खोदाईमुळे झाडांचे आयुष्यमान कमी होऊन खोदाईमुळे असुरक्षित झालेली झाडे पडण्याच्या अवस्थेत आहेत. या संदर्भातचं विदारक दृश्य महाबळेश्वर मेढा रस्त्यालगत दिसत आहे, अशी चर्चा नागरिकांच्यात सुरू असल्याची माहिती सादिक सय्यद यांनी दिलेली आहे. तसेच नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची माहिती आमचे पत्रकार सादिक सय्यद यांनी दिलेली आहे.
जागतिक पर्यटन स्थळ महाबळेश्वर ते केळघर घाटातील काळाकडा या दरम्यान खाजगी टेलिकॉम कंपनीकडून उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज यांच्या परवानगीने खोदाई चालू आहे आणि या खोदाईचा दुष्परिणाम संवेदनशील पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील महाबळेश्वर परिसरातील वृक्ष संपदेवर घाला पडला जातो आणि हा घाला वृक्ष संपदेवर पडत असताना झाडांच्या मुळावर ही खोदाई चालू आहे आणि या खोदाईचा दुष्परिणाम इथल्या पर्यावरणावर होतोय. VM Marathi प्रतिनिधी जावली सादिक सय्यद.